चांदूर बाजार तालुक्यातील एका पीडित महिलेवर जबरदस्तीने अत्याचार करण्यात आल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. या प्रकरणाला लव्ह जिहादचे स्वरूप असल्याचा दावा करत भाजप नेते व राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी आपल्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेत संपूर्ण घटना उघडकीस आणली. पीडित महिलेने वडील, मुलगा आणि एका महिलेविरुद्ध तक्रार दिली असतानाही पोलिसांनी दखल घेतली नसल्याचा आरोप पीडितेने केला आहे. सातत्याने होणाऱ्या मानसिक व शारीरिक त्रासामुळे आपल्या आईने विष प्राशन करून आत्महत्या केल्याचा धक्कादायक दावा पीडितेने केला. न्यायाच्या अपेक्षेने खासदार नवनीत राणा यांच्याकडे कैफियत मांडण्यासाठी गेली असता तिथेही दुर्लक्ष झाल्याचा आरोप पीडितेने केला आहे. या प्रकरणात तातडीने कारवाई करावी अशी मागणी करत खासदार डॉक्टर बोंडे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांवर कारवाईची मागणी केली असून मुख्यमंत्री यांच्याशी थेट चर्चा करणार असल्याची माहिती डॉक्टर बोंडे यांनी दिली आहे.
हे माझी मुलगी लहान होती. या जो चांदूर बाजारचा मोहम्मद मुजम्मिल आहे, हा माझ्या आईला कामाले सांगा करण्याकरिता येत होता. मी त्याच्या इकडे पाहू पण नाही, काहीच नाही. त्यानं मला जादूची मोहनी टाकून असं जालमध्ये फसवलं का जसं माझ्या नवऱ्याला त्यानं कैसं म्हणजे असं त्याच्या विरुद्धात भडकवलं का ती माझी बायको आहे, तू तिच्यापाशी येऊ नको, मी तिला तिच्यासोबत लग्न करत आहे असं म्हणून त्याच्यापासून माझा सुटका करून टाकला त्यांनी. मग माझी आई म्हणे, तू म्हणे माझ्या पोरीचा संसार उद्ध्वस्त केला म्हणे, तू म्हणे इथून माझ्या घरी येणं बंद कर म्हणे, मी तुझ्या इकडे कामाला पण येत नाही म्हणते, तू माझ्या घरी येणं बंद कर. त्यावेळेस माझ्या आईला त्यानं मारहाण केली. माझी आई पण विष घेऊन मरण पावली त्याच्याच्यानं. त्याची काय म्हणते, तो म्हणे मी बगर लग्नाचा आहे असं करून मग मी एकटीच होऊन गेली. साऱ्या नातेवाईकातून साऱ्यातून तुटून गेली. मी माझ्या घरी दोन मुली आणि मी एकटी इथं लडकीला इथे राहत होती. मग तो माझ्यावर, मला कोणी नसताना तो माझ्या घरी येणं जाणं करून जबरदस्तीनं माझ्यावर शारीरिक संबंध करत होता. त्याकरिता मला त्याच्यापासून 2-3 महिन्याचे प्रेग्नेंट राहून गेले. मग मी त्याला म्हटलं का तुझ्यापासून मला असं गर्भ राहिलं, आता काय करायचं? तो म्हणे तू गर्भ असताना तू रिपोर्ट काही करू नको, मी तुला कोर्ट मॅरेज करून तुला मी स्वतः ठेवल, कारण मी बी कुवारा आहे आणि मला बी कोणाचा सहारा नाही आहे, असे म्हणून मला फसवणूक केली. आणि कोर्ट मॅरेज केल्याच्या नंतर 8 दिवस माझा गर्भपात पण केला त्यानं आणि मला मारहाण चालू केली. त्यानंतर त्याची बायको रईसा बानो दानिश हा मला मारहाण करण्यासाठी माझ्या घरी येत होता. म्हणून मला म्हणतो तू नीच जातीची आहे, तू माझ्या वडिलाला कशी फसवते, तू नीच जातीची खाटकी नाही अशी म्हणून त्यानं माझा विनयभंग केला होता. मला मारहाण केली, मला खूप मारला त्यानं. आणि आता ते म्हणते, मुजम्मिल म्हणते का तू जात बदलव, जातीचा हे माझा मुसलमान धर्म स्वीकार, असं त्याने मला धमकी दिली आहे. आता मला खूप त्रास आहे त्याच्यापासून. आता तो लपून चिपून 8-15 दिवसात येते, मला माझ्यावर शारीरिक संबंध करून जाते. मी पोलीस कंप्लेंट केली, पोलिसांनी माझा कंप्लेंट काही स्वीकारली नाही आहे. ते पण मला म्हणजे तू खोटे नाटे रिपोर्ट देतो म्हणते याच्या नावानं. शेषराव कोसरे हा याच्याकडे गेली होती मी जातीचा रिपोर्ट द्यासाठी. मला बा ह्या नीच जातीची, नीच जातीची हमेशा हमेशा म्हणते. म्हटलं सर याच्यावर कारवाई करा. त्याने मला रिपोर्ट घेतला आणि मी SP साहेबाकडे गेली होती.
तिच्यावर तिच्या नवऱ्यापासून वेगळं केलं, तिच्या आईला मारलं असं तिचं म्हणणं आहे आणि त्याच्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आले. ती प्रेग्नंट राहिली आणि मग त्यानंतर तिच्याशी त्यांनी 2025 मध्ये 2 जानेवारीला लग्न केलं. पण तेव्हापासून तिला सातत्यानं मारहाण, तिच्या मुलापासून आणि त्या नवऱ्यापासून लैंगिक अत्याचार, मुलापासून लैंगिक अत्याचार आणि ती तू नीच जातीची आहे, खाटकी नाही, असा त्रास सातत्यानं सुरू आहे. तिला दोन लहान मुली आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे ती ऑक्टोबरला येऊन गेली. तुमचं त्याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला भेटू नाही दिलं, तिला बाहेरच्या बाहेरच हाकललं आणि ब्राह्मणवाडा पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स, फक्त दुसरं लग्न केलं याच्याबद्दलचा ऑफेन्स, ते अॅट्रॉसिटी दाखल नाही केली, लैंगिक अत्याचाराचं दाखल नाही केलं, त्याच्या मुलांनी मारलं ते दाखल नाही केलं. त्यांनी सगळे रिपोर्ट दिलेले आहे, पण रिपोर्टच घ्यायला तयार नाही.